नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, birsa munda krushi kranti yojana. या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे 4 लाख रुपयांचे अनुदान, तेही नवीन विहिरीसाठी. अधिक माहिती जाणून घ्या, अर्ज कसा करायचा हे देखील शिकूया. birsa munda krushi kranti yojana आदिवासी शेतकऱ्यांसाठी खास योजना आहे. राज्य शासनाने सिंचनासाठी विहिरीच्या अनुदानात सुधारणा करून पूर्वीच्या 2.5 लाखांवरून आता 4 लाख रुपये केले आहे. योजनेत इनवेल बोरिंगसाठी 40,000, यंत्रसामग्रीसाठी 50,000 आणि परसबागेसाठी 5,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. तुषार सिंचनासाठी 47,000 रुपये आणि ठिबक सिंचनासाठी 90% खर्चाच्या अनुदानाची तरतूद आहे. पात्रता पाहूयात. अर्जदार लाभार्थी हा अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. अर्जदारांनी जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत असावे. या योजनेअंतर्गत नवीन विहिरी योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक आहे. अर्जदार लाभार्थी शेतकऱ्याकडे 0.20 हेक्टर ते 6 हेक्टर पर्यंत तर नवीन विहिरीसाठी किमान 0.40 हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. एकदा या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुढील 5 वर्षे लाभार्थी अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचे Aadhaar card, PAN card, bank passbook, जातीचा दाखला, जमिनीचा 7/12 उतारा, 8अ उतारा, उत्पन्नाचा दाखला, अपंग असल्यास प्रमाणपत्र. पाहुयात अर्ज करण्याची पद्धत. प्रथम आपल्याला महाडीबीटीच्या फार्मर स्कीम योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथे होमपेज ओपन होईल. त्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी वर लॉग इन करून घ्यावे. नोंदणी करत असताना शेतकऱ्यांनी नाव हे आधार कार्ड नुसार टाकावे. त्यानंतर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP टाकून अर्जदार म्हणून तुमची नोंदणी झालेल्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे लागेल. त्यानंतर तुम्हाला अर्ज लॉग इन करावे लागेल. त्यानंतर महाडीबीटीचे मुख्य पृष्ठ ओपन होईल. त्यामध्ये वैयक्तिक माहिती भरा. त्यानंतर जात प्रमाणपत्र असल्यास होय किंवा नाही या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र अपलोड करा. त्यानंतर बँक खात्याचा तपशील भरा. त्यानंतर 60अ व 7/12 उतारा अपलोड करा. शेवटी सर्व अर्ज वाचून घ्यावे, कागदपत्रे अपलोड केल्याची खात्री करून घ्या व शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, birsa munda krushi kranti yojana तुमच्यासाठी मोठी संधी आहे. आजच अर्ज करा आणि नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपयाचे अनुदान मिळवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.